D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाची अंतिम तयारीचा आढावा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली रोपवेच्या मीटिंग हॉलमध्ये आढावा पार पडला. यावेळी सर्वच विभागाचे अधिकारी हजर होते. यामध्ये ट्रस्ट, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, वीज वितरण कंपनी, अन्न व प्रशासन, रोपवे, पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, बी एस एन एल आदी विभागांचा आढावा घेत योग्य नियोजन करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले. यावेळी सप्तशृंगी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी सप्तशृंग गडावरील अवैध दारू पुरवठ्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यासमोरच यात्रे अगोदरच दारूसाठा मोठ्या प्रमाणात होत असल्याचे नमूद केले. तर नांदुरी ग्रामपंचायत अधिकारी पंडित महाजन यांनी पाणी पुरवठा व वाहनतळ जागेचे आरक्षण संदर्भात निवेदन दिले. तर उपसरपंच संदीप बेनके यांनी घाट रस्त्यावरील अवघड ठिकाणच्या वळणावरील रस्ता रुंदीकरण व सप्तशृंग गडावर स्वच्छते संदर्भात लक्ष घालावे असे सांगितले. यावेळी आढावा बैठकीला प्रांताधिकारी अकुनुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुडे, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, कळवण पोलीस निरीक्षक खगेंद्र टेवेकर, वनविभाग अधिकारी दीपाली गायकवाड, सप्तशृंगी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, सप्तशृंगगड सरपंच रमेश पवार, नांदुरी सरपंच प्रकाश राऊत आदी उपस्थित होते.